कोकण नगरी आंगणेवाडी पावन ही पुण्यभूमी, तिथे प्रगटली आई भराडी भक्त रक्षणासाठी.
आंगणेवाडी श्री देवी भराडी मातेच्या वार्षिक जत्रोत्सवास येणाऱ्या भाविकांचे हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक Lakshmi Narayan food products, Lakshmi Narayan construction, Wairkarwadi, Katta, taluka Malvan. Proprietor Nandu Walawalkar. Mobile number चौऱ्याण्णव शून्य पाच शून्य एक चौदा सत्तावन्न किंवा अठ्ठ्याण्णव साठ एक्याऐंशी चौदा सत्तावन्न.
कोकण नगरी आंगणेवाडी पावन ही पुण्यभूमी, तिथे प्रगटली आई भराडी भक्त रक्षणासाठी. हो कोकण नगरी आंगणेवाडी पावन ही पुण्य.